शिकले म्हणजे शहाणे असते हे डोक्यातलं काढून टाका. शिकू नका म्हणत नाही मी, शिकू नका मुळीच म्हणत नाही. शिका शिका, वाघिणीचं दूध आहे शिक्षण. पण फार शिकले म्हणजे फारच मोठे झाले असं नाही. आणि जे शिकले नाही ते गाढव आहेत हे डोक्यातलं काढून टाका. उलट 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 जे माणसं शिकले नाही ते सगळ्या भावाच्या लेकराचे लग्न होस तर एक जागी राहत होते. न शिकलेल्याची ताकद होती. आता शिकलेली काल परवाची सफरचंदानी गालाची ती नवऱ्याच्या कानात हळद नाही फिटत अंगावरची, ती लगेच म्हणती दोनच तोंडन खिचडीन बोंड, कुठं म्हातारा म्हातारीचे कपडे धुवाचे, कुठं बसायचं त्याच्या वांद्यात, आपलं बाजूला मस्त संसार थाटू पायी चुडेलीन. हो हो, ही ही चुडेलीन चुडेलीन. हो, काल परवा जराशी शिकलेली सासू सासऱ्यानं कमिलेली संपत्ती चुरून हानी ती चुरून, पण त्याचे कपडे धुवाचे म्हणलं की हिच्या अंगात येतंय, झोपीत माळवत पडन एखादीच्या अंगावर हिच्या. हो, त्याची संपत्ती खा वाटते, त्याला नाही सांभाळा वाटत नाही का? हे हे जास्त शिकलेले. मी एवढे गाव फिरलो महाराज, मी काय गांजा उडून थोडंच फिरलोय. मी ज्या घरी गेलो त्या घरी उगच बघत असतो, यांच्या घरी नोकरीला किती आहेत, मग उगच तुमचे आई वडील कुठे आहेत, ते म्हणतो लहान्याकडे. तू इथं इचून निघालेत का? हा, तुला शासनाचा 50,000 पगार आहे आणि तरी मायबापाला तिकडे येड्या बाबळीत संडासाला पाठी तू. हा का तू या घरात सरप निघायला लागलाय? किती किती नालायकपणा. नाही बायकोचं मथारीचं जमत नाही. अरे मथारीमुळे तुला बायको आली, मथारीनं तुला बाळा त्यातच दाबलं असतं तर कुठं बायको आली असती सुमळ्या? हा, ही काल परवाची इती टाचाच्या चपला घालणारी ही 1.5 दिवसात आली नकटी, आणि तो जमत नाही म्हणून तू मथारी संग. अरे मथारीनच तुला मोठं केलंय पानचटा. विठाला विठाला विठाला. फार शिकले महाराज, मी सातवी शिकलो, सातवी शिकलो मी, सातवी सातवी. तर मला चांगले चांगले शिकलेले विचारते तुरीवर कोणतं औषध फवारी तू, मलाच लाज वाटती याला काय सांगावं म्हणून. हो, मला 275 क्विंटल तुरी झाल्यात. मी सातवी शिकलो, सातवी झाल्या का नाही रे आसाराम? हो, 530 क्विंटल कापूस काढाय, सातवी शिकलो मी. आणि आमच्या बाजूला ॲग्री झाले तिन्ही पोरं, तरी त्याच्या तुरी बाबर. हो, मी म्हणलं या ठुंडी सावलीला कामी येते तुला, सावलीला. शिक्षणावर काय नसतंय. अहो या भारताचा चौथा पुरस्कार अंगुठा देणार बाईला भेटलाय. पश्चिम महाराष्ट्रातली एक बाई अंगठा देणारी, तिला बीज माता म्हणून, तिला कितीतरी तांदळाची बी माहीत येतं. विद्यापीठाचे लोक तिच्या चपला धुवालेत. ती अंगठा देणारी बाई आहे. असं काय नसतं शिक्षणावर. माणसाचं डोकं सुपीक असावा, त्याचे विचार सुपीक असावा, त्याचं आचरण गोड असावा. नसू द्या शिक्षण आणि लय वरी गेल्याचे विचार खराब आहेत. काय करायचं त्या पांचाटाला धुवून प्याचं का? विठाला विठाला.